अरे नमस्कार मित्रांनो, काय मित्रांनो मजेत का? मित्रांनो, मी आता ज्या ठिकाणी आलेलो आहे तर ते ठिकाण म्हणजे अगदी संपूर्ण महाराष्ट्रभरातच नव्हे तर देशभरात प्रसिद्ध असं ठिकाण आहे, ते म्हणजे गणपतीपुळे. रत्नागिरी जिल्ह्यात गणपतीपुळे एकदम प्रसिद्ध ठिकाण आहे. विशेष करून इथून इथं हे बघा, एकदा लाटा दाखवतो तुम्हाला. हे लाटा बघा तुम्ही एकदा, कशा पद्धतीने खूप मोठ्या मोठ्या लाटा येत आहे आणि या किनाऱ्यावरती बीचवरती आहे. बघा अजून एक लाट आलेली आहे जोरात. हे बघा, हे पाणी आपल्यापाशी जवळपास येताना दिसत आहे. तर निश्चितच मित्रांनो, इथे भरपूर जण खूप दुरून दुरून येतात. अगदी महाराष्ट्रभरातच नव्हे तर भारताच्या अगदी वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी लोक निश्चितच आनंद घ्यायला येतात. तर निश्चितच आपण सुद्धा या ठिकाणी अवश्य या. कोकणातील प्रत्येक घडामोडी मी इथून पुढे दाखवणार आहे. तर इथून पुढे प्रत्येक ठिकाण बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.